हे व्हॅनिला आइस्क्रीम बघतायत ना, दिसायला किती सुंदर दिसतं आणि उन्हाळा म्हटलं की आपल्याला आइस्क्रीम तर खाऊच वाटतं आणि मुलं तर आइस्क्रीम खाण्यासाठी खूप हट्ट करतात. पण बाजारात मिळणारं हे आइस्क्रीम आपण घरच्या घरी कसं बनवायचं ते आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर रेसिपी अगदी सोपी आहे, चला तर लगेचच सुरुवात करूया. सुरुवात करण्या अगोदर चॅनेलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर व्हॅनिला आइस्क्रीम बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी 1 कप इतकं दूध घेतलेलं आहे. हे दूध मी बाजारातून आणल्यानंतर न तापवता या कपमध्ये काढून घेतलेलं आहे. गॅसवरती एक भांडं ठेवून दिलं, त्यामध्ये हे 1 कप इतकं दूध मी ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर आता या दुधामधलं मी 1.5 पळी इतकं दूध एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. ते कशासाठी काढून घेते ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. आता हे जे दूध आहे ते आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. तर दूध उकळण्या अगोदर यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी 4 टेबलस्पून इतकी साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. एवढ्या साखरेमध्ये आइस्क्रीम आपलं परफेक्ट गोड होतं. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर यामध्ये 2 टेबलस्पून साखर एक्स्ट्रा वापरू शकता. माझ्या घरी गोड कमी खाल्लं जातं, त्यामुळे मी 4 टेबलस्पून साखर वापरली आहे. तर इथे आता आपण जे दूध काढून घेतलं होतं वाटीमध्ये, त्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. आणि हे जे कॉर्नफ्लॉवर आहे ते दुधामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कुठेही याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. आता बघा, साईडला आपण जे दूध ठेवलं होतं गॅसवरती ते सुद्धा छान असं उकळत आलेलं आहे. आता ह्या उकळत्या दुधामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालून घ्यायची आहे. ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातल्यानंतर आपल्याला लगेचच या दुधाला ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे या दुधामध्ये कॉर्नफ्लॉवरच्या कुठेही गुठळ्या राहणार नाहीत किंवा दूध भांड्याला चिटकणार नाही. आता बघा, गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि सतत हलवत याला छान असं घट्टसर होऊपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, गॅस मी लोच ठेवलेला आहे आणि याला सतत हलवत आहे. आता बघा, हे दूध छान असं घट्टसर होऊ लागलेलं आहे. हे थंड झाल्यानंतर अजून जास्त घट्ट होतं. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर हे जे भांडं आहे ते गॅसवरून खाली उतरून घ्यायचं आणि 5 ते 10 मिनिटांसाठी याला सतत हलवत थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, हे जे मिश्रण आहे मी सतत हलवत याला थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. आता एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण सर्व ओतून घ्यायचं आहे. भांड्याला जितकं काही मिश्रण लागलेलं आहे ते सुद्धा स्पॅच्युलाने सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. आणि हे जे वाटीमध्ये आता आपण मिश्रण काढलेलं आहे त्याला फॉईल पेपर लावून द्यायचा आहे. तुमच्याकडे जर फॉईल पेपर नसेल तर तुम्ही एखाद्या डब्यामध्ये सुद्धा हे मिश्रण काढून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता हे फॉईल पेपर लावलेला बाऊल आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत 15 ते 20 मिनिटांसाठी. त्यानंतर आपण पुढची तयारी करून घेणार आहोत.
आता इथे एका बाउलमध्ये मी बर्फ काढून घेतलेला आहे, म्हणजेच बर्फाचे तुकडे एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यावरती एक दुसरं भांडं ठेवून द्यायचं आहे. आणि आता इथे मी अमूलची फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तर icecream बनवण्यासाठी आपल्याला विपिंग क्रीमची गरज लागते, पण आज आपण विपिंग क्रीम न वापरता अमूलची फ्रेश क्रीम वापरून icecream बनवणार आहोत. तर इथं मी अमूलची फ्रेश क्रीम बाजारातून आणली आणि तिला फ्रीजमध्ये ठेवून दिली अर्ध्या तासासाठी, म्हणजे ती व्यवस्थित चिल्ड होते आणि आपल्याला icecream बनवण्यासाठी वापरता येते. फ्रीजमध्ये अमूलची क्रीम ठेवल्यामुळे ती छान अशी घट्टसर होते, म्हणजे तिला आपल्याला व्यवस्थित फेटता येतं. तर इथं बघू शकता फ्रेश क्रीम अगदी घट्टसर झालेली आहे. आता एक बीटर घ्यायचा आहे आणि बीटरच्या मदतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला आपल्याला बर्फाचे गोळे किंवा थंड पाणी ठेवूनच मग ही फ्रेश क्रीम आपल्याला फेटून घ्यायची आहे, म्हणजेच ती व्यवस्थित फेटली जाते. तर इथे बघू शकता तुम्ही, मी अगदी हलक्या हाताने याला छान असं फेटून घेतलेलं आहे 5 ते 6 मिनिटासाठी. आता हे 5 ते 6 मिनिटासाठी चांगलं फेटून घेतलं. थोडीशी जी फ्रेश क्रीम आहे ती घट्टसर झालेली आहे, थोडं याला साईडला ठेवून देऊ आणि आपण जे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते काढून घ्यायचं आहे. तर त्यावरील फॉईल पेपर काढून घेतला आणि हे मिश्रण तुम्ही बघू शकता चांगलं घट्टसर झालेलं आहे आणि थंडसुद्धा आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला या फ्रेश क्रीममध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मी या क्रीममध्ये घालून घेतलं आणि पुन्हा एकदा इलेक्ट्रिक बीटरच्या मदतीने याला फेटून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटासाठी याला सतत फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते चांगलं घट्टसर होतं. जसं विपिंग क्रीम असते तिला थोडंसं फेटल्यानंतर ती घट्ट होते, तशाच पद्धतीने हे मिश्रण थोडंसं घट्टसर होते, थोडं त्यापेक्षा कमी घट्ट होतं. आता यामध्ये आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचा आहे. तर मी 1/4 टीस्पून यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालून घेतला आणि मिश्रण पुन्हा एकदा चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. तर इथं स्पॅच्युल्याच्या मदतीने व्यवस्थित हे चांगलं फेटून घेतलं. आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित परफेक्ट असं तयार झालेलं आहे icecream सेट करण्यासाठी. आता ह्या मिश्रणाला आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक काचेचा एअरटाईट कंटेनर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर काचेचा एअरटाईट कंटेनर नसेल तर तुम्ही प्लास्टिकचा डब्बासुद्धा वापरू शकता. आता हे सर्व मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडीशी टुटी फ्रुटी घालून घेतलेली आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल, किंवा यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता किंवा चॉकलेटसुद्धा यामध्ये घालू शकता. आता टुटी फ्रुटी घालून झाल्यानंतर आपल्याला याला झाकण लावून द्यायचं आहे. यावरती फॉईल पेपर लावायची गरज नाही, हे एअरटाईट कंटेनर असल्यामुळे मी फक्त याला झाकण लावून हे आता फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. तर मी संध्याकाळी हे icecream बनवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत याला सेट करून घेणार आहे. तर फ्रीझरमध्ये हे मी icecream ठेवून दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता इथे icecream छान असं सेट झालेलं आहे. तुम्ही जर प्लास्टिकच्या डब्यामध्ये icecream सेट करणार असाल तर त्याला वरून थोडंसं फॉईल पेपर लावा, म्हणजे त्यावरती आईस क्रिस्टल्स जमा होणार नाहीत. आता आपण icecream स्कूप करून घेणार आहोत, तर त्यासाठी एक स्कूपर घेतला, त्याला थोडंसं पाण्यामध्ये डीप करून घेतलं आणि icecream स्कूप करून घ्यायचं. पाण्यामध्ये डीप केल्यामुळे icecream व्यवस्थित निघलं जातं. फ्रीजमधून आईस्क्रीमचा डब्बा काढल्यानंतर थोडा वेळ असाच वरती ठेवून द्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित सेट होतो आणि आपल्याला icecream व्यवस्थित काढता येतं. तर इथे तुम्ही बघू शकता icecream स्कूप करताना किती स्मूथली ते निघत आहे आणि याचं टेक्स्चरसुद्धा बघू शकता किती छान स्मूथ आणि क्रीमी झालेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी अगदी परफेक्ट बाजारात मिळतं तसं icecream बनवू शकता. फक्त अमूल फ्रेश क्रीमची गरज आहे. Amul fresh cream कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये आरामात मिळते, त्यामुळे हे icecream तुम्ही इझिली बनवू शकता. तुम्हाला जर फ्रेश क्रीम न वापरता icecream बनवायचं असेल तर मी कोणतीही क्रीम न वापरता आईस्क्रीमची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही एकदा जाऊन नक्की चेक करा. तर इथे बघू शकता icecream किती छान क्रीमी आणि स्मूथ झालेलं आहे आणि खायला म्हणाल तर अतिशय अप्रतिम असं झालं होतं. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये माझ्या या पद्धतीने एकदा तरी ही आईस्क्रीमची रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला ही आईस्क्रीमची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओला एक लाईक करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.